तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? बघा सकाळचं वातावरण आहे, मस्त वातावरण दिम्म झालं आहे आणि शेंगाला माती लावायचं काम चालू आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं ना शेंगा नाही लागल्या, तर शेंगाला अशी माती लावावी लागते. तर मला भरपूर अशा शेंगा लागत असतात. काय होतं, शेंगाला अशा माती लावली ना आऱ्या फुटतात भरपूर आणि शेंगा भर लागत भरपूर लागत असतात, त्यामुळं अशी माती लावायची असते. वातावरण निम्म झालं आहे, सूर्य ढगात आहे आणि पावसाचं पण वातावरण आहे, पण पाऊस काही येतच नाही. रोज असंच वातावरण होते पण पाऊस काही येत नाही, मस्त असं गरम होतं आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे शेंगाला माती लावतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर असं हातानं माती लावतात शेंगाला, कारण दुसरं कोणतं अवजार नाही आहे, हातानंच लावू शकतो माती. तर बघा लाईक सात आठ दिवस गेले ना अशा भरपूर आऱ्या फुटतात साईडनं आणि त्याला शेंगा भरपूर लागतात, म्हणजे पूर्ण असं ढाळा गच्च भरलेलं असतं शेंगाने. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत.